नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक 2025च्या शेवटच्या टप्प्यात प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार सोनाली प्रशांत निमकर व ऋतिक मामिळवार यांचे प्रचारार्थ भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. बसस्टॉपजवळील हनुमान मंदिरात पूजा करून माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, ओम बिल्डर्सचे संचालक संजय निमकर, माजी नगरसेवक छोटू निमकर यासह हजारो कार्यकर्त्यांनी मंदिरात दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात केली. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रभागातील मतदार सामील झाले होते. यावेळी ओम बिल्डरचे संचालक संजय निमकर, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले.
वणी वार्ड नंबर 5 मधून आमचे लहान बंधू छोटू उर्फ प्रशांत निमकर यांच्या पत्नी सौ सोनालीताई छोटू निमकर, तसेच ऋतिक मामिळवार व नगराध्यक्ष पदाचे सौ विद्याताई आत्राम, तसेच भारतीय जनता पार्टीचे 29 उमेदवार, त्या सर्वांना प्रचंड बहुमताने विजय करा हीच नम्र विनंती करतो.
नगर परिषद वणीच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष उमेदवार विद्या सचिन आत्राम व प्रभाग 5 मधील दोन उमेदवार तो सोनाली छोटू उर्फ प्रशांत निमकर आणि नितीन मावेलवार हे दोन उमेदवार व नगराध्यक्षाचे उमेदवार विद्या आत्राम या तीनही उमेदवारांना प्रभाग 5 मधून सर्व जनतेने प्रचंड बहुमताने आपला कमळ बोध चिन्हापर्यंत दाखवली आणि शहरातील पूर्ण 29 उमेदवार व नगराध्यक्ष उमेदवार या सर्वांना भले शहरातील जनतेने भाजपचे बोध चिन्ह कमळ, या कमळ या बोध चिन्हावर आपला शिक्का मारावा, आपला बटन दाबावं, हीच नम्र.